नमस्कार. थोडं बंद करा. सर, इथं उचल. नमस्कार. आपल्या माऊली मार्गदर्शनमधून ह्या सरांनी मार्गदर्शन घेऊन या सरांनी आज ही फुली ऑटोमॅटिक मशीन, सर हे कवठे महांकाळचे, सांगली जिल्हा इथून आहेत. त्यांनी आज ही मशीन बुक केलेली होती आणि आज ते आपल्याकडं मशीन घ्यायलाही आलेत आणि मशीन घेतल्यानंतर त्यांनी इथं आपल्या या ऑफिसला येऊन त्यांनी ट्रेनिंगही घेतलेलं आहे. याच्यात आता सध्या ते सर करताना दिसत आहेत तुम्हाला, त्याचं ट्रेनिंग ते घेत आहेत. आणि ही जी फुली ऑटोमॅटिक मशीन आहे त्याच्यासोबत आपण या सरांना हे जे पॅकिंगसाठी आपण देतोय समजा, तर पॅकिंगसाठी आपण सरांना या मशीनवर आपण हे मशीन गिफ्ट करतोय. ही पॅकिंगची मशीन आहे. पुन्हा त्याच्यासोबत आपण हे जे रॅपर आहेत पॅकिंगवाले, हे रॅपर पण आपण त्यांना देत आहोत की त्यांनी 10 किलो माल आपला हे बुक केलेला आहे, तर 10 किलोच्या हिशोबाने आपण त्यांना हे रॅपर, कॅरी बॅग वगैरे हे सगळं देत आहोत. हे एक रॅपर आहे आणि ह्या अशा कॅरी बॅग आहे. हे सर्व साहित्य आपण या मशीनसोबत सरांना देत आहोत की जेणेकरून त्यांना पॅकिंग करायला एकदम सोपं काम होईल त्यांचं. आणि जो पॅकिंग करायची पद्धत आहे तर ती पद्धत या अशी आपल्याला पॅकिंग करून सर पाठवणार आहेत आपल्याला. त्यांना आपण त्याचं पण ट्रेनिंग दिलेलं आहे पॅकिंग करण्याचं, हे अशा पद्धतीत पॅकिंग करायचं. तर आपण हे पण सॅम्पल सरांना देणार आहोत. तर आज आपण सरांनाच सर दोन थोडंसं म्हणजे कस्टमरांना सांगा की ज्यांच्या मनात शंका असतात त्यांच्यासाठी तुम्हाला सांगायचं.
इझी वाटतं. नाही नाही, शंका काही बाळगायची गरजच नाही. येऊन सर्वांनी ट्राय करू शकतात. छान आहे. हो.